तुम्हाला काय वाटते की हा सेलिब्रिटीसारखा ग्लो मी माझ्या चेहऱ्यावरती फाउंडेशन लावून आणला असेल का? तर अजिबात नाही. फक्त हे तीनच प्रोडक्ट मी यूज केलेले आहेत. तर दिवसभर चेहऱ्यावरती हा थकवा घेऊन आपण काम करत असतो, पण अगदी दोन मिनिटातच चेहऱ्याला ग्लो आणणारे हे दोन प्रोडक्ट मी वापरते, ज्यामध्ये हे facescanadaचं स्ट्रोब सिरम अगदी काही क्वांटिटीमध्ये चेहऱ्यावरती लावलं की लगेच ग्लो जो आहे तो दिसायला लागतो. इन्स्टंट ग्लो आणि फुल डे हायड्रेशन, दिवसभर आपला चेहरा जो आहे तुकतुकीत राहतो. त्यानंतर facescanadaचं टिंट मॉइश्चरायझर इतकं हलकं की स्किन आपली इझिली श्वास घेते. हायड्रेटिंग तर आहेच, पण नॅचरल बेस सुद्धा देतं. आपल्याला कसलंही हेवी फील होत नाही आणि रोजच्या ग्लोसाठी एकदम परफेक्ट आहे. त्यानंतर ही कॉम्फी वाव लिपस्टिक, ज्याच्यामुळे मेकअप लुक आपला एकदम कम्प्लीट होणार आहे. याचा शेड आहे कोकोआ क्रश, जो की माझा खूप जास्त फेवरेट आहे. बस सिंपल अशी एक टिकली आणि आवडत असेल तर काजळ मस्कारा तुम्ही लावू शकता. तर ओपन हेअर ठेवले आणि असा काही माझा लुक होता. तर माझी ही कॉम्फी वाव लिपस्टिक जी आहे ना ती मल्टीटास्किंग आहे. फक्त लिप्स नाही तर ब्लश आणि आय शॅडो म्हणून सुद्धा मी याचा वापर करते. स्मज प्रूफ आणि ट्रान्सफर प्रूफ सुद्धा आहे. मग घर बसल्या बसल्या आला का नाही एखाद्या सेलिब्रिटीसारखा ग्लो? तुम्हाला आवडला का नाही माझा हा सिम्पल, सॉफ्ट आणि सुपर शायनी मेकअप? तुम्हाला जर काही प्रोडक्ट हवे असतील तर shop from Flipkart, Amazon, Nykaa, Purplle dot com किंवा प्रोडक्ट टॅग सुद्धा केला आहे. बाय.